विमान अपघाताची चौकशी आता सुरू झाली आहे. सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयानं उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती flight A I one one seven वनच्या अपघाताच्या कारणांचा तपास करेल आणि भविष्यातील घटनांसाठी मार्गदर्शक तत्व सुचवेल. समितीमध्ये तीन महिन्यात अहवाल सादर करेल. समितीला सर्व रेकॉर्ड, साक्षीदारांचे विधान आणि साईट निरीक्षण करण्याचा अधिकार असेल.
अहमदाबाद विमान अपघात प्रकरणाची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली, केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. यासोबतच आपण बघितलं तर मिनिस्ट्री ऑफ सिव्हिल एव्हिएशनचे सचिव, त्या गृह मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव, गुजरात सरकारचे आपत्ती व्यवस्थापन आणि गृह विभागाचे काही अधिकारी आणि अहमदाबादचे पोलीस आयुक्त या चौकशी समितीमध्ये असणार आहेत. तीन महिने या चौकशी समितीच्या माध्यमातून या ठिकाणी जो अपघात झालेला आहे या अपघाताची चौकशी करण्यात येणार आहे आणि ही चौ-, ही केंद्रीय चौकशी समिती जी आहे ती लवकरच या घटनास्थळाचा आढावा घेणार आहे, घटनास्थळी पोहोचणार आहे दिल्लीवरनं आणि त्यासोबतच या चौकशी समितीची पहिली बैठक लवकर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. येत्या तीन महिन्यात नेमकं या अपघाताचं कारण काय आणि या सो-, आणि असे अपघात टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, वि-, या विमानतळावरती काही जे नियम आणि सूचना असतात त्या नियमांमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे का, या सगळ्यांचा तपास करून काही त्याचा अहवाल तीन महिन्यात ही समिती सादर करणार आहे आणि यानंतर काही महत्त्वाचे निर्णय देखील सरकारच्या माध्यमातून घेतले जाणार आहेत. त्यामुळं नेमका अपघात कसा झाला यासाठी घटनास्थळाची पाहणी, साक्षीदार, पुरावे हे सगळं पळ-, पळ-, पडताळून बघण्याचा अधिकार या समितीला असणार आहे. कॅमेरा पर्सन विजय सरतापेसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Ahmedabad.